माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक सत्ता होती आणि दुसरा संघर्ष होता. एक सत्ता होती आणि दुसरा संघर्ष होता.
राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर राष्ट्रवादीचे दोन गट तयार झाले आणि त्यानंतर अवघ्या तीन ते चार दिवसातच अजित पवारांनी जाहीरपणे शरद पवारांवर निशाणा साधला होता आणि त्यानंतर प्रत्येक वेळी शरद पवारांची लेक अर्थात राष्ट्रवादीच्या खासदार supriya sule या आपल्या पित्यासाठी ढाल बनून लढताना आपल्याला दिसून येत आहेत. अगदी काल परवा झालेल्या इंदापुरातल्या एका कार्यक्रमात जाहीर सभेमध्ये त्यांनी या राष्ट्रवादीतल्या फुटीवर अजित पवारांवर टीका न करता थेट भाजपवर टीका केलेली आहे. भाजपचे केंद्रीय गृहमंत्री amit shah यांचं नाव घेऊन थेट त्यांच्यावरच त्यांनी निशाणा साधलाय. supriya sule नेमकं काय म्हणाल्या पहा.
मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक सत्ता होती आणि दुसरा संघर्ष होता. संघर्षाच्या बाजूला वडील होते आणि सत्तेच्या बाजूला amit shah होते. कोणाची बाजू घ्यायची, वडिलांची का सत्तेची? तुम्ही काय केलं असतं माझ्या जागेवर असता? कोणाची बाजू घेतली असती? वडिलांबरोबर उभं राहिला असता का सत्तेत गेला असता? काय सांगा तुम्ही मला, काय केलं असतं? संघर्ष आणि वडिलांच्या बाजूने. आणि तुम्ही नाही, तुम्ही काय केलं असतं? अरे ज्या जन्मदात्यामुळे आपण आहोत ते कधीच विसरायचं नाही. ज्यांच्यामुळे, आणि आई आणि वडील दोघांची तेवढंच आहे. काय हक्क फक्त वडिलांचा ना आईचा पण तेवढाच आहे. आणि जे खरं आहे ते खरं कोणीतरी या देशात बोललंच पाहिजे. सगळे जर घाबरायला लागले तर लोकशाही राहणारच नाही. आज तर आमच्यावर घात झालाय तर तुमच्या घरात उद्या घात होईल. त्याच्यामुळे ही सगळी लढाई या असत्य विरुद्ध असत्य, आणि हा संघर्ष माझा हा वैयक्तिक माझ्यासाठी नाहीये. निवडून आले तर सत्तेत राहीन का नाही, विरोधात होईन मला माहिती नाही, पण लढाई मी सोडणार नाही. कारण का माझ्या लोकांची ही लढाई आहे. माझ्या कांद्याच्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू मला बघवत नाही. माझ्या अंगणवाडी सेविकेमध्ये जी अडचण आहे, तुम्हाला जे गरिबीमध्ये त्रास होतोय तुम्हाला सहन होत नाही.